हाय गाईस, तुम्ही कसे आहात? आहे गाईस, तुम्ही चांगले चांगलेच राहीस. तुमच्या न्यू ब्लॉग तुमचं स्वागत आहे. तर गाईस, आज गाईस आहे संकष्टी चतुर्थी आहे गाईस ना. आजचा प्लॅन काय होते तुम्हाला दाखवूनच गाईस पुढे काय होईल ते. नाही आपण घेतले गाईस मिनी ब्लॉग्स 10 दिवस लगातार गाईस आपण मिनी ब्लॉग टाकू असं आपण घेतलेलं काही चॅलेंज घेतलेलं. आपण चॅलेंज घेतलेलं पण तो चॅलेंज काही पूर्ण झालाच नाही गाईस आपल्याशी. आपण गाईस 3 दिवस टाकले आणि चौथ्या दिवशी नाही टाकला. तर जाऊ दे गाईस, नाही टाकत नाही एक आपण डबल एकदा घेऊ आपण गाईस चॅलेंज. तुम्हाला बघायला भेटेल गाईस या चॅनलवर तुम्हाला तो दुसरा असाच घेऊ आपण चॅलेंज. तर तुम्हाला तो पुढे. तर गाईस मी घेतले चहा प्यायला घेतले चहा आहे आणि इकडे टोस्ट आहे आणि गाईस थोडा खाऊन घेतो कारण की मला भरपूर भूक लागलेली आहे. तर गाईस तुम्हाला तो पुढे. तर गाईस आज गाईस संकष्टी चतुर्थी आहे गाईस आज ना गाईस, म्हणून गाईस आता दुपारचे वाजल्यात 12:30 वाजलेत आणि गाईस मी घेतले खायला एकदा साबुदाण्याचे वडे आहेत आणि तिकडे चटणी आहे. हे फुलं खाऊन घेतो कारण की मला भरपूर भूक लागलेली आहे गाईस. चला तुम्हाला टोस्ट पुढे. तर गाईस आज गाईस संकष्टी चतुर्थी आणि गाईस त्या निमित्ताने गाईस मम्मी एकदम स्पेशालिटी गाईस बनवणार आहे, मोदक बनवणार आहे, ते पण तुम्हाला दाखवीन गाईस. नाही तिकडे आमच्या घरात थोडे आले पाहुणे आलेले आहेत, म्हणजे 2-3 दिवस झाले गाईस पाहुणे आलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, येऊ शकता मामाची मुलगी आहे आणि हा तुम्हाला माहितीच आहे भाऊ आहे माझा ऋषभ. आणि ही बघा आत्याची मुलगी. हे बघा. आता हे तिकडे सगळी मंडळ आलेलेच आहे. चालेल तुम्हाला पुढे. तर गाईस आता काही आम्ही आणल्यात गाईस कच्चा आंबा आणले तर मी त्याचा आम्ही ज्यूस करणार आहे, तुम्हाला दाखवतो या तुम्हाला. चला गाईस तुम्हाला येतो पुढे. तर गाईस आम्ही सुद्धा इकडे आणले आंबे, कच्चे आंबे आणलेले आहेत गाईस. आता फटाफट घेतो धुवून गाईस, तो पुढे. गाईस बघू शकता गाईस इकडे घेतलेत आंबे आम्ही किसाला घेतले, असे किसू शकता, हे तुमच्या किसणे करण्याची किसू शकता. आता आम्ही घेतले आंबा किसाला, बघू शकता, बघू शकता असा किसाचा असते बघा, असा किसून तुम्ही घेऊ शकता एकदम नीट गाईस किसा त्याला. मग तुम्हाला दाखवतो गाईस पुढची स्टेप. चला गाईस फायनल झालेला आहे आंबा किसून झालेला मस्त कच्चा आंबा आणि त्यावर टाकले मस्त मीठ टाकले, तुम्हाला लागेल तितकं टाकू शकता. मी इकडे गाईस गुळ घेतले, तुम्हाला साखर घ्यायची साखर पण घेऊ शकता. आता काय जरा तुम्हाला दाखवते पुढची स्टेप या. तर गाईस तुम्ही असं घ्या, मस्त आंबा घेतला ना तुम्ही गाईस, त्याला मस्त असा घ्या हातातनं हात पाय स्वच्छ धुवून घ्या आणि तो घ्या आणि असं गाईस पहिला तर रस आहे तो एक तुम्ही काय घेऊ शकता, अशी रस पुरा काढून घ्यायचा असा बघू शकता एकदम बस मी काढायला घेतलेला आहे.
असा गाईज मी रस पूर्ण गाईज काढून घेतो, त्या तुम्हाला भेटतो पुढे. गाईज बघू शकता, मम्मीने मस्त गाईज घेतलेत मोदक बनवायला. इतके तर गाईज झालतेच गाईज मोदक. तेवढ्यात गाईज मी आलो गाईज शूट घ्यायला. मम्मीचं चालूच आहे गाईज मोदक बनवायचं काम. चला गाईज, तुम्ही तर गाईज असा ज्यूस झालता गाईज. गाईज सगळ्यांना गाईज आवडला, मम्मी पप्पाला आवडला आणि गाईज मी भरपूर गाईज पिला, म्हणून गाईज ज्यूस डायरेक्ट संपला. व्हिडिओ काढायचा गाईज डायरेक्ट विसरलो, म्हणून गाईज ज्यूसच संपून गेला. असा एक नंबर गाईज ज्यूस लागत होता, तुम्ही एकदा ट्राय करून बघा गाईज. चला गाईज, तुम्हाला भेटतो पुढे. हा तर गाईज मम्मीने घेतले तिकडे गाईज मोदक मला घेतले, तुम्हाला दाखवले गाईज मम्मी कशी मोदक बनवत होती. मला तर गाईज भरपूर गाईज चट लागलेली गाईज मोदक खायची. आता गाईज तेव्हा होतील तर तुम्हाला दाखवीनच गाईज. चला तुम्हाला भेटतो गाईज पुढे. सुद्धा फायनल गाईज झालेले आहेत मोदक मस्त की गाईज गरमागरम आहेत. आताच गाईज मम्मीने काढले तिकडून टोपातून. आता का इकडे सुद्धा देवाला भात आहे, इथं खारवटी पापड आहे आणि इकडे आहे गाईज भाजी, वाटाण्याची भाजी. आणि गाईज याच्यात हा गाईज फक्त डाळ आहे, बघू शकता एकदम मस्त. आता गाईज थोड्याच वेळात गाईज जेवायची तयारी होईलच. चला गाईज, तुम्हाला भेटतो पुढे.
भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशदिन गुण गावे. जय देव जय देव जय. भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति.
आता गाईज फाईन गाईज झालेले आहे, आपलं जेवण पाणी झालेलं आहे मस्त गाईज. दबाखे गाईज आपण जेवलेलं गाईज मस्त मटणाची भाजीशी. चला गाईज, तुम्हाला भेटतो पुढे. तर गाईज आजचा गाईज आपला दुसरा दिवस आहे गाईज. गाईज आपण गाईज काल गाईज ब्लॉग जास्त आपलं शूट नव्हता आलेलं गाईज. आज गाईज त्याला पूर्ण गाईज शूट करू आपण गाईज. आता गाईज सकाळच्या वाजले 11 वाजल्यात, म्हणजे मी गाईज 9:30च्या दरम्यान गाईज उठून मस्त आंघोळ विंघोळ कधीच नाश्ता वाश्ता झालेला आहे. पण गाईज बाहेर मोसम मला दाखवलं एकदम म्हणजे एकदम पावसाची किती गाईज मोसम झालेली आहे, तुम्हाला दाखवतो. असं वाटतं आज येईल गाईज पाऊस, कारण की गाईज टीव्हीला गाईज बातम्यांना गाईज भरपूर ठिकाणी गाईज पावसाचा या दाखवलेला आहे, म्हणजे भरपूर ठिकाणी जोरात भरपूर या पडले, पाणी पडले, म्हणजे पाऊस पडले सॉरी. तर चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे. गाईज बघू शकता मोसम कसा आहे, एकदम कालोख कालोख गाईज पावसाने केलेलं आहे. हा वाटतं गाईज आता पाऊस येईलच थोड्या वेळात गाईज, हा वाटतं. चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे. तर गाईज मोसम अजून म्हणता आहे तसाच आहे, बघू शकता एकदम गाईज. आता 1 वाजल्या, 1 वाजून गाईज 7 मिनटं आलेत आणि गाईज अजून म्हणजे मोसम आहे तसाच आहे, बघू शकता एकदम कालोख कालोख केला. हा गाईज आज पाऊस येणार आहे वाटतं, म्हणून गाईज पावसाने कालोख केलेला आहे वाटतं. चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे. गाईज झालेलं आहे माझं असं जेवण बिवून झालेलं आहे मस्त गाईज. मी जेवलो ना गाईज. आता पावसाने गाईज तसंच गाईज भरपूर गाईज पावसाने केलेलं आहे कालोख. म्हणजे आता गाईज वाजल्यात 3 वाजल्यात, बघू शकता आपल्या 3 वाजल्यात. आणि गाईज पावसाने गाईज मोसम आजारच ठेवले, म्हणजे भरपूर गाईज कालोख केले. बघू गाईज आजच्या दिवशी गाईज पाऊस पडते का नाही, मग आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. म्हणजे चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे. बघू शकता अजून गाईज मोसम आहे तसा एक एक नंबर गाईज. अजून तर पहिल्या दिवशी गाईज अजून गाईज कालोख केले आणि ढग बघा किती सारा तो काला आले, एकदम ढग एकदम पुरं गाईज कालोख केलं पावसाने. तर गाईज तुम्हाला भेटतो नंतर. तर गाईज तुम्हाला व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, चॅनल सबस्क्राईब करून जा गाईज. इतकंच बोलेन. कोण गाईज नवीन असाल गाईज ते प्लीज गाईज चॅनल सबस्क्राईब करून जा. इतकाच बोलून गाईज चॅनल कोण नाही सबस्क्राईब करून प्लीज गाईज, कारण की आपले लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा, कारण की नवीन नवीन गाईज आपले व्हिडिओ तुम्हाला भेटतीलच गाईज या चॅनलवर बघायला गाईज. चला गाईज तुम्हाला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.